Shubhpriya मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पुलाव किंवा बिर्याणी सोबत जो रायता असतो तो कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय परफेक्ट रेसिपी आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की आपण रायता बनवायला घेतला की तो थोड्या वेळाने पातळ होतं किंवा त्याला पाणी सुटतं, तर ते पाणी सुटू नये, तो पातळ होऊ नये, घट्टसर राहावा, त्यासाठी काय केलं पाहिजे ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत ते मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा.
तर रायता बनवण्यासाठी इथे मी एक मोठं बाउल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात आधी आप घालणार आहे कांदा. तर एक कांदा जो आहे तो मी असा चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. सोबतच टोमॅटो. आता इथे पहा, हे जे आपण टोमॅटो वगैरे घालतो तर त्याचे त्याच्यात असं पाणी असतं, ते हे पाणी आपल्याला ह्या रायत्यामध्ये घालायचं नाही. त्यानंतर इथे घालत आहे बारीक चिरलेली काकडी. आता इथे काकडी घेताना आहे ना, ते काकडी आधी थोडीशी खाऊन बघायची. बऱ्याच वेळेला काकडी कडू असते, तर ती कडू काकडी घेऊ नका, नाहीतर सगळी रायत्याची चव जी आहे ती आपली बिघडून जाते. काकडी घालत आहे आणि काकडी घालतानाही बघायचं आहे, काकडीचं पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर आपला रायता आहे ना तो पातळ होतो. त्यानंतर ह्यामध्ये मी घालत आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर हिरवी मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील आणि लहान मुलं ह्या रायता खाणार असतील तर मिरची स्किप केली नाही घातली तरीही चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊ. हे थोडंसं आपण मिक्स करून घेतलेलं आहे, जास्त नाही आपण त्याला असं हलवायचं. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे दही. तर इथे दही घेतलेलं आहे आणि दही जे आहे ते आपल्याला घट्ट दही वापरायचं आहे. दही जर पातळ असेल तर तुम्ही एखाद्या सुती फडक्यामध्ये बांधून थोडा वेळ ठेवा, म्हणजे ते त्याचं जास्तीचं पाणी जे आहे ते निघून जाईल. कारण दही जर आपण पातळ घेतलं तर आपला रायतासुद्धा पातळ होऊ शकतो. त्यामुळे तर इथे दही घातलेलं आहे. साधारण ही एक वाटी इतकं मी दही जे आहे ते घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. मिक्स करून घेऊयात. आणि सोबतच इथे मी घालत आहे भाजलेल्या जिऱ्याची पूड. ह्याने आहे की नाही आपल्या रायत्याला खूप छान चव जी आहे ती येते, त्यामुळे हे घालायचे आहे. साधारण एक अर्धा चमचा इतकी मी घालत आहे.
त्यानंतर घालत आहे साखर, थोडीशी एक अर्धा चमचा इतकी साखर घालायची आहे. ज्यावेळी आपण दह्याचा कोणताही पदार्थ करतो किंवा ज्या कुठल्या पदार्थामध्ये दही वापरतो तर त्यावेळी थोडीशी साखर घालायची आहे, म्हणजे ते दह्याचा थोडासा आंबटपणा तो बॅलन्स होतो, म्हणून हे नेहमी लक्षात ठेवायचं. हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात आपण. तर इथे आपण सर्व साहित्य घालून व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता आपला रायता जो आहे छान असा घट्टसर आहे. आता इथे दही व्यवस्थित आहे, पण तुम्हाला जर दही आणखीन जास्त हवं असेल तर तुम्ही घालू शकता. फक्त ल दही घालताना लक्षात ठेवायचं आहे की जास्त पातळ पा जे दही आहे ते घालू नका, नाहीतर तुमचा रायता जो आहे तो आणखीन पातळ होईल. तर इथेही घातलेला आहे. आता आपला हा रायता तयार आहे, फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तुम्ही जर रायता लगेच जेवणासाठी घेणार असाल तर तुम्ही त्याच्यात लगेच मीठ घाला, पण तुम्ही बनवून ठेवून नंतर थोड्या वेळाने जर जेवायला घेणार असाल तर जेवायच्या आधी तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण आधी जर मीठ घातलं तर त्याला मिठामुळे पाणी सुटतं जास्त आणि आपला रायता जो आहे तो पातळ होतो. त्यामुळे ही टीप लक्षात ठेवायची आहे की मीठ जे आहे ते रायता खायला घ्यायच्या वेळीच घालायचं आहे. तर आता इथे मी सगळ्यात शेवटी घालत आहे मीठ चवीप्रमाणे आणि हे मिक्स करून घेऊयात. तर आपला हा मस्त असा रायता बनवून तयार आहे. तर इथे हा आपला मस्त असा बिर्याणीसोबत किंवा पुलावासोबत जो रायता भेटतो तो बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहिलंच आहे खूप छान असा झालेला आहे, घट्ट आहे. मुळात म्हणजे दही एकीकडे आणि आपली काकडी टोमॅटो एकीकडे असं झालेलं नाही. तर तुम्हीही अशा पद्धतीने रायता नक्की बनवून पहा.
मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी जी आहे ती आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.